मंडळी, सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी मराठी वर्षातली शेवटची संकष्टी म्हणजेच फाल्गुन संकष्टी चतुर्थी आहे. फाल्गुन महिना म्हणजेच मराठी पंचांगानुसार मराठी वर्षातील शेवटचा महिना आणि या महिन्यात येणारी भालचंद्र संकष्टी चतुर्थी ही या वर्षातली शेवटची चतुर्थी मानली जाते. या दिवशी श्री गणेशांचे विधिवत पूजन केल्याने संपूर्ण वर्षातील प्रलंबित कामे पूर्ण होतात असंही सांगितलं जातं. भगवान श्री गणेश हे विघ्नहर्ता आणि शुभ फलदायी देवता मानले जातात. यामुळे या विशेष संकष्टी चतुर्थीच्या दिवशी योग्य प्रभावी उपाय आणि व्रत केल्याने जीवनात सकारात्मक बदल घडून येत असतात. तर मंडळी, चतुर्थी तिथी प्रारंभ सतरा मार्च संध्याकाळी सात वाजून तेहतीस मिनिटांनी होणार असून दुसऱ्या दिवशी म्हणजे अठरा मार्च रोजी दहा वाजून नऊ मिनिटांनी ही तिथी समाप्त होणार आहे. उदय तिथीनुसार सतरा मार्च रोजी म्हणजे सोमवारी भालचंद्र संकष्टी चतुर्थीचे व्रत आचरण केले जाईल. चंद्रोदयाची वेळ रात्री दहा वाजून पाच मिनिटांची असेल. स्थानानुसार ही वेळ वेगवेगळी असू शकते. श्री स्वामी समर्थ.